कलेच्या विविध क्षेत्रात काम करत असताना महत्वाची बक्षीस हातातून निसटली, पण आयुष्यात त्यासाठी कधी फिल्डिंग लावणं आपल्याला जमलंच नसल्याची अभिनेत्री Faiyaj Shaikh यांनी कबुली दिली आहे. रंगत संगत प्रतिष्ठान आणि फडणीस फाउंडेशन यांच्यातर्फे शाहू मोडक यांच्या स्मृतीनिमित्त दिला जाणारा माणूस पुरस्कार अभिनेत्री Faiyaj Shaikh यांना देण्यात आला. हा पुरस्कार दरवर्षी पोलीस आयुक्तांच्या हस्ते दिला जातो. यावर्षी हा बहुमान पुण्याचे पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हास्य विनोद करत गुलाबराव पोळांनी साजेल भाषण केलं. शिवाय वेळेवर कार्यक्रम सुरू न झाल्यामुळे पोळांनी हास्य विनोद करत आयोजकांना फटकारलं सुद्धा.
त्यांच्या मिस्टरांनी हवालदारची भूमिका बजावली, परंतु ते हवालदारापेक्षा जास्त देखणे होते आणि पोलीस खात्यामध्ये देखणी माणसं नसतात. परंतु त्यांचे दीर पोलीस खात्यामध्ये इंडियन पोलीस, त्यावेळी I P S नव्हता, फक्त I P होता, ते इंडियन पोलीसमध्ये होते. आणि विशेष योगायोगाची गोष्ट म्हणजे ते पुण्याचे पहिले पोलीस आयुक्त होते आणि ते देखील अतिशय देखणे होते. आणि ज्या मोडक साहेबांना पुण्याच्या पोलीस आयुक्ताच्या खुर्चीत बसण्याचा मान मिळाला, तीच संधी मला यावर्षी प्राप्त झाली, त्याबद्दल मी माझं देखील हार्दिक नमस्कार.
याप्रसंगी अभिनेत्री Faiyaj Shaikh यांची प्रसिद्ध निवेदक मुलाखतकार सुधीर गाडगीळ यांनी त्यांच्या कलागुणांचा वेध घेतला. संगीत, रंगभूमी, व्यावसायिक नाटक, चित्रपट, अष्टपैलू गायन यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा पट रसिकांसमोर उलगडला.
सीना जोरी, पहले चोरी और फिर सीना जोरी. पुण्यात झोपली सतार, सरला रंग, पसरली पैंजणे, सैल टाकुनी अंग, धुमडला गालिचा, टक्के झुकले खाली, तबकात राहिले देठ लवंगा साली, मी देह विकुनिया मागून घेते मोल, रक्तात रुजविल्या भांगेच्या मी बागा, ना पवित्र देही तिळा एवढी जागा.
वसंतराव देशपांडे, ग दी माडगुळकर, सुनीताबाई, बेगम अख्तर यांच्यापासून तर छोटा गंधर्व आणि दादा कोंडके यांच्या समवेतच्या आठवणींना Faiyaj शेखांनी उजाळा दिला.
बाई बाई तुमचं नाव काय? चन्ना. बाई संपूर्ण नाव सांगा. आत्ता का बाया? संपूर्ण नाव सांगा. चन्नक्का लक्कप्पा लोखंडा. बाई आता या गीतेवर हात ठेवा आणि शपथ घ्या आणि म्हणा, देवा देवा शपथ खरं सांगेन, खोटं सांगणार नाही. हा सांगेन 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 म्हणा. आता का बाया? देवाच्या खरं सांगेन, नाही सांगणार खोटं. बाई त्याच्यानंतर बॅरिस्टर विप्रदास उठतात. ते म्हणतात, बाई तुमचं नाव काय? चन्नक्का लक्कप्पा लोखंडा. हम्म बाई तुम्ही आरोपीला ओळखता? या बाया, यांना ओळखायला काय झालं? <laughs> तुमच्या नवऱ्याचं नाव काय? लक्कप्पा लोखंडा. बाई बाई मला एक सांगा, तुम्ही तुम्ही जेव्हा तुमचा नवरा बाहेरगावी व्यापाराला जातो तो किती दिवस जातो? आकडे मोजाया तुझ्या म्हणजे शाळेमध्ये नाही गेले मी, सांगून ठेवते. मग मी सांगतो, सांगा सांगा, आलाय मोठा काळ्या कोटवाला, सांग. सहा महिने नाही, दहा महिने नाही का? मग एक वरस वय वय जात असते जात असते. हा बोला बोला, काय विचारायचं ते सांग. बाई हम्म त्याच्यानंतर पणशीकर उठतात. मग ते म्हणतात, नाही बाई मला एक सांगा, तुमचा नवरा किती दिवस बाहेर जात असतील जात असतील? मग तो पणशीकर उठतात आणि ते म्हणतात, चन्ना या ना संपूर्ण चन्ना माझं नाव काय? लक्कप्पा लोखंडा.
त्यांना हम्म, आपलं लगीन होऊन किती वर्ष झाली? लगीन <laughs> अं, बंधू याडू मूರು ನಾಲ್ಕು ಐದು ಆರು दहा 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 वर्ष झाली. हम्म, आपल्याला पोर किती? या वया पोर यंकण्णा मल्लण्णा कल्लवा बसवा आणि आणि धाकलं भीमण्णा नव्ह का? आणि लगेच तुम्ही तुरुंगात गेला नव्ह का?